नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर हे आज सेवानिवृत्त झाले. मुंबईसारख्या वेगवान घडामोडी घडणाऱ्या शहरात नवा पोलीस आयुक्त कोण असणार अशा चर्चा रंगल्या असतानाच देवेन भारती यांच्या गळ्यामध्ये मुंबईच्या पोलीस आयुक्त पदाची माळ पडली. डॅशिंग रोखठोक पोलीस अधिकारी अशी ओळख असणाऱ्या देवेन भारती यांची कारकीर्द कशी राहिली आहे पाहूयात. देवेन भारती हे 1994च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. त्यांनी MAHARASHTRA पोलीस दलात विविध महत्त्वाच्या पदांवर काम केलंय. सहपोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस महासंचालक, MAHARASHTRA राज्य सुरक्षा महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक पदही त्यांनी भूषवलं आहे. देवेन भारती यांचा 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या तपासातही सहभाग होता. त्याचबरोबर इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेला नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांचा मोठा वाटा होता. देवेन भारती हे MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. 2014 ते 2019 मध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. मात्र 2019 नंतर आलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांची नियुक्ती जाणून बुजून तुलनेने कमी महत्त्वाच्या पदांवर करण्यात आल्याची चर्चा झाली होती. त्यावेळी त्यांना वाहतूक विभाग आणि सुरक्षा महामंडळासारख्या विभागांमध्ये काम करावं लागलं. मात्र पुन्हा शिंदे फडणवीस सरकारने त्यांच्यासाठी मुंबईत विशेष पोलीस आयुक्त हे नवीन पद निर्माण केलं. पोलीस दलाच्या इतिहासात 2023 मध्ये पहिल्यांदाच हे विशेष पोलीस आयुक्त पद तयार करण्यात आलं होतं, ज्यावर देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आली. मुंबईतील सर्व सहपोलीस आयुक्त हे देवेन भारती यांना अहवाल द्यायचे. त्यानंतर देवेन भारती ते अहवाल थेट आयुक्तांना द्यायचे. त्यामुळे ज्या देवेन भारतींसाठी हे नवं पद तयार केलं जाऊ शकतं त्यांचीच आयुक्तपदी नियुक्ती केली जाईल अशी चर्चा रंगली होती आणि घडलंही तसंच. वाढती गुन्हेगारी, दहशतवादाचं सावट आणि राजकीय केंद्रबिंदू असणाऱ्या मुंबईवर जरब बसवण्याची जबाबदारी ही नवनियुक्त पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यावर असणार आहे. अर्थातच या अगोदर मुंबईमध्ये काम केल्याचा अनेक वर्षाचा अनुभव गाठीशी असल्यानं देवेन भारतींच्या कार्यकाळात ते चांगली कामगिरी बजावतील अशी अपेक्षा सर्वसामान्य मुंबईकर व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.